बोरगाव मंजू मध्ये खुणाच्या उद्देशानं हल्ला चार आरोपींना चोवीस तासात अटक बोरगाव मंजू इथं एका कौटुंबिक का कार्यक्रमात खुणाच्या उद्देशानं करण्यात आलेल्या हल्ला प्रकरणी चार आरोपींना अवघ्या चोवीस तासात अटक करण्यात आली आहे ही धडक कारवाई बोरगाव मंजू पोलीस ठाण्याच्या पथकानं केली असून संपूर्ण घटनेनं परिसरात खळबळ उडाली आहे फिर्यादी मंगल महादेव चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक मे रोजी सायंकाळी त्यांचे साले गोपाल पवार यांचा पवार यांच्यावर यांच्यावर वार करून गंभीर जखमी करण्यात आले याशिवाय त्यांची जाऊ संगीता देखील लोखंडी पाईप व लाकडी दांड्यानं हल्ला करण्यात आला ही घटना गावातील संजू पवार यांच्या घरी झालेल्या कार्यक्रमात घडली गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्यानं पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाची स्थापना करण्यात आली त्यानुसार बजरंग चव्हाण अर्जुन चव्हाण पवन पवार आणि रोशन सूर्यवंशी यांना अटक करण्यात आली असून सध्या चौकशीसाठी पी मध्ये ठेवण्यात आला आहे ही कारवाई पोलीस निरीक्षक अनिल गोपाळ यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक निलेश चाटे सतीश सपकाळ एसआय संजय भारसाकडे तसेच पोलीस कर्मचारी सचिन सोनटक्के आणि पंकज बोराखडे यांनी केली आहे या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे